दुसऱ्या दिवशी डब्याला काय हवं काय नको असं कारभाऱ्यांचं काही ठरलेलं नसतं. ते म्हणतात तू काय पण देते का नाही, एकच नंबर लागते डबा, एकच नंबर असतो तुझा, कधी डब्यातली भाजी खाईन आणि भाकरी खाईन असं होतंय. मी म्हटलं अरे वा क्या बात है, चला मग उद्या पण चमचमीत डबा मिळतोय मग तुम्हाला. छानपैकी इथं मसूर थोडी भिजू घातली होती त्यांच्यापुरतीच आणि दोन वांगी होती त्याचे काप केले, कांद्याची आणि लसणाची फोडणी दिली आणि आपले येसूर लाल तिखट हळद मीठ सगळं टाकले आणि थोडा पाण्याचा शिंतोडा मारून मस्तपैकी अशी भाजी केली अंगापुरतं पाणी टाकून. कसली झणझणीत आणि एकच नंबर झाली, सुगंध तर खूप भारी येत होता. कारभाऱ्यांना डबा पॅक करून दिला, पण मनस्वीचं आणि माझं तसं नसतं बरं का. खास करून मनस्वीचं आदल्या दिवशी ठरलेलं असतं की उद्या काय खायचं आणि त्यातल्या त्यात सुट्टी असली तर बेत हा साबुदाण्याचाच ठरलेला असतो, मग उपास असो किंवा नसो. मग मस्तपैकी आम्ही दोघींनी छानपैकी असा बेत आखला, चल मग होऊन जाऊ दे साबुदाणा करूया. हे ते छान असं गरमागरम बटाटे घातलेला साबुदाणा, हिरवी मिरची आणि हा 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 काय मस्तपैकी सुगंध सुटला होता काय सांगू. आणि मनस्वीला असा खरपूस केलेला साबुदाणा खूप आवडतो आणि त्याच्यासोबत पापडसुद्धा भाजले होते आणि माझा एडिटिंगचा चष्मा घालून बसली होती. चष्मा घातल्यामुळे तिला खूप भारी पण वाटतो आणि हसायला पण येत होतं बरं का. असा आमच्या मायलेकींचा बेत असतो बरं का. तुमच्या पण घरी असं असतो का नक्कीच सांगा. चला की मग जाता जाता सबस्क्राईब होऊन जाऊ तेवढे पटापटा.